सध्या देशभरात चर्चेत असलेला एक धार्मिक वाद, कथावाचक आणि आपल्या शांतिप्रिय स्वभावामुळे वेगळेपण जपणारे Morari Bapu यांच्या काशीमध्ये सुरू असलेल्या रामकथेचा आणि त्या अनुषंगानं उठलेला सूतकवाद, संपूर्ण गोष्ट, प्रकरण काय आहे हे आपण समजावून घेणार आहोत. कोण काय म्हणालं, नेमकं वादाचं कारण काय, जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी अभिषेक गावंडे आणि तुम्ही पाहताय LetsUpp Marathi. प्रसंग आहे उत्तर प्रदेशातील वाराणसीचा. तेरा जुलैपासून तिथल्या रुद्राक्ष कन्व्हेन्शन सेंटरमध्ये Morari Bapu यांची रामकथा मानस सिंदूर सुरू झाली. ही कथा ऑपरेशन सिंदूरला समर्पित आहे, जे युद्धात देशासाठी प्राण अर्पण करणाऱ्या जवानांच्या कुटुंबियासाठी म्हणून ते करतात. कथा सुरू होण्याआधी बापूंनी काशी विश्वनाथ मंदिरात जाऊन दर्शन घेतलं. इथंच वादाला सुरुवात झाली, कारण दोनच दिवस आधी म्हणजे अकरा जुलै रोजी Morari Bapu यांच्या पत्नी ज्या आहेत नर्मदा बेन यांचं निधन झालं होतं. हिंदू धर्मशास्त्रानुसार कुटुंबात मृत्यू झाल्यानंतर काही काळासाठी सूतक पाळलं जातं. यामध्ये धार्मिक कार्य, पूजा, प्रवचन, देवदर्शन हे सर्व वर्ज्य मानलं जातं. पण या सर्व परंपरांना फाटा देत बापूंनी मंदिरात जात दर्शन घेतलं आणि कथा सुरू केली. इथून सुरू झाला एक मोठा वाद, धर्म व श्रद्धा विरुद्ध व्यक्ती स्वातंत्र्य आणि परंपरा, असं या पूर्ण वादाचं स्वरूप आता आपल्या समोर येत आहे. या घटनेनंतर अनेक वरिष्ठ संत आणि धर्मतज्ञांनी बापूंवर आपला राग व्यक्त केलाय. अखिल भारतीय संत समितीचे महामंत्री स्वामी जितेंद्रानंद सरस्वती यांच्या म्हणण्यानुसार सूतक असताना कथा वाचन करणं हे निंदनीय आहे. व्यासपीठ हे कर्मकांडानुसार चाललं पाहिजे. Morari Bapu यांनी व्यासपीठाचा अपमान केलाय. त्यांनी असा आरोप केलाय की बापू धर्मापेक्षा अर्थाची कामना जास्त करत आहेत, हे त्यांना शोभणारं नाही आहे. इतकंच नव्हे तर त्यांनी पूर्वी जितेंद्रानंद सरस्वती त्यांनी म्हटलं की बापूंनी पूर्वी म्हणजे जो विवाह केलेला आहे तो चितेच्या अग्निसमोर फेरे घेऊन, म्हणजे चिता चितेला साक्षी मानून त्यांनी फेरे घेतले होते, त्यामुळे त्यांचा तो विवाह सुद्धा अवैध आणि धर्मनियमांच्या विरोधी असल्याचं ते म्हणाले आहेत. काशीची विद्वत्त परिषद आणि विशेषतः काशी हिंदू विद्यापीठाचे ज्योतिष विभागाचे माजी विभाग प्रमुख डॉक्टर विनय पांडे यांनी हे कृत्य धर्मक्षेत्राच्या नियमांचा अपमान असल्याचं म्हटलंय. ते म्हणाले, सूतक असताना कथा, दर्शन, पूजन यांना परवानगी नाही. धर्मगुरू असलेल्या व्यक्तीकडून असं वर्तन अपेक्षित अजिबात नाही. या सगळ्यांवर बापूंनी काय स्पष्टीकरण दिलं तेही पाहूयात. ते म्हणाले, मी वैष्णव संत आहे. सूतक हे गृहस्थांसाठी असतं, संन्यासी किंवा संतांवर ते लागू होत नाही. माझ्या परंपरेत अशा गोष्टींना तितकं महत्त्व दिलं जात नाही. मी रामनाम जपतो, रामनाम करतो आणि कथा सांगतो, हेच माझं कर्तव्य आहे. मात्र धर्माचार्य हे मान्य करायला तयार नाही. ते म्हणतात, सुतकापासून मुक्त असणाऱ्या परंपरा जसं की अग्निहोत्री, राजे, ब्रह्मचारी लोक, संन्यासी यांपैकी बापूंनी कुठली मान्यता मिळवलेली नाहीये. ना ते अग्निहोत्री आहेत ना त्यांनी संन्यास स्वीकारलेला आहे. त्यामुळे त्यांच्या कथेला आणि दर्शनाला धर्मशास्त्रात कोणताही आधार नाहीये. या सर्व प्रकरणाचा परिणाम असा की काशीमध्ये काही ठिकाणी बापूंविरोधात आंदोलनं झाली, निदर्शनं झाली, सोशल मीडियावर संतप्त प्रतिक्रिया आल्या. कथाकार असूनही परंपरा न पाळणं हे बऱ्याच लोकांना खटकलं. त्यांचं मत आहे की जे व्यासपीठावर बसून धर्म सांगतात त्यांनीच असं नियम मोडणं म्हणजे समाजाला चुकीचा संदेश देणं होय. मोरारी बापूंनी यावर प्रतिक्रिया देत म्हटलं की जे काही माझ्या कृतीमुळे दुखावले गेले असतील त्यांनी मला क्षमा करावी. याचाच अर्थ बापूंनी या सर्व वादावर माफी मागितली आणि कुठेतरी एक वाद शांत करण्याचा प्रयत्न केला. पण त्यांची एकूणच बाजू समजून घेतली तर ते परंपरागत धर्मसंकेतांपेक्षा आध्यात्मिक स्वातंत्र्य आणि व्यक्तिगत श्रद्धेवर विश्वास ठेवताना दिसून येत आहेत. नक्की मुद्दा काय येतो तर एकीकडे पारंपरिक धर्मशास्त्र आणि नियम आहेत जे शतकानुशतकं लागू आहेत, चालत आलेले आहेत, तर दुसरीकडे बापूंसारखे संत आहेत जे या परंपरांत राहूनही काही गोष्टींपासून बाहेर असल्याचं सांगतात. पण प्रश्न असा आहे की जर सर्वसामान्य भक्तांकडून सूतक पाळण्याची अपेक्षा केली जाते तर कथा सांगणाऱ्या आणि लोकांना धर्म सांगणाऱ्या व्यक्तीकडून तीच अपेक्षा ठेवली जाणं चुकीचं आहे का? हिंदू समाजात सध्या यावर मोठी चर्चा सुरू आहे, जे धर्मशास्त्र आणि श्रद्धेच्या आधारावर सगळं काही आधारित आहे. आता बघा, राम हा विष्णूचा अवतार आहे. विष्णूबाबत म्हटलेलं यस्य स्मरण मात्रेन जनसंसार बंधनात विमुच्यते नमस्तस्मै विष्णवे प्रभविष्णवे, केवळ त्याचं स्मरण केल्यानं जन्म आणि मृत्यूच्या बंधनातून मुक्तता मिळते. मी त्या सर्व व्यापी परम भगवान विष्णूंना आदरपूर्वक वंदन करतो, हा त्याचा अर्थ. जर हे खरं असेल तर एका मृत्यूच्या सूतकात विष्णूलाच गुंतवणं हे कोणतं अध्यात्म झालं? तुम्हाला काय वाटतं, Morari Bapu चुकीचे होते की त्यांनी स्वतःच्या आध्यात्मिक नियमांनुसार व्यक्तिगत श्रद्धेनुसार जे केलं ते बरोबर केलं? आपण परंपरेला जपून चालावं का व्यक्ती स्वातंत्र्यालाही महत्त्व द्यावं? तुमचा अभिप्राय खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार म्हणाले, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.